माननीय खासदार श्रीमती निवेदिता माने वहिनी यांच्या अध्यक्षतेखाली mananiy upmukhymantri Eknath Shinde साहेब यांच्या शुभहस्ते हा सोहळा पार पडला. यावेळी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर साहेब, आमदार अशोकराव माने साहेब, आमदार राहुल आवाडे, माननीय आमदार सुजित मिणचेकर साहेब, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माननीय आमदार सुरेश हलवणकर, वेदिका माने वहिनी, श्री सत्वशील माने, श्री अमरसिंह माने, शिवसेना जिल्हाप्रमुख श्री रवींद्र माने, उपजिल्हा प्रमुख अविनाश बानगे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. यावेळी श्री एकनाथ शिंदे साहेबांनी श्री बाळासाहेब माने यांच्या कार्यकारिणीबद्दल व त्यांनी केलेल्या लोकसेवा, समाजसेवा यांची आठवण करून दिली. यावेळी असंख्य shivsainik उपस्थित होते. येणाऱ्या काळात शिवसेना कशी मजबूत होईल याचे मार्गदर्शन देखील सर्व कार्यकर्त्यांना केले. Satark Live News करिता ग्रामीण प्रतिनिधी संदीप सुर्वे.
बाळासाहेबांचे आशीर्वाद आहेत. बाळासाहेब ठाकरे आणि लोकनेते खासदार बाळासाहेब माने की ज्यांच्या विचाराची कावड आम्ही पुढच्या पिढीमध्ये घेऊन निघालोय.
सलग 5 वेळा निवडून येणं लोकसभेमध्ये हे काही सोपं नसतं आणि हा विक्रम या ठिकाणी लोकनेते खासदार बाळासाहेब माने यांनी केला. धैर्यशील पण ग्रामपंचायत पासून, जिल्हा परिषद पासून, उपाध्यक्षापासून खासदार झाला. आता 2 वेळा झालाय तू. आणि त्यांना पुढच्या